सांगा, तुम्ही प- पैठणमध्ये आलात प्रचार करत, काय मुद्दे होते आणि लोकांची प्रतिक्रिया काय काय वाटते तुम्हाला?
जय सर, मी नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थेचा संस्थापक अध्यक्ष रतन आसाम लांडगे. आज आम्ही पैठण पैठणमध्ये इथं आलेलो आहे प्रचार करायला. तर आज आम्ही पैठणमध्ये हे बघितलं की पैठणचे एक अं, सगळ्यात नागरिक असे म्हणतात की आमचे वीस वर्षापूर्वी जे खासदार आहे, कोण खासदार आहे ते त्यांना खासदारच माहित नाही आणि आमच्याकडे ते कधी एक बार येत बी नाही, जात बी नाही. तिथं पाण्याची समस्या खूप आहे, तिथं काही काम काज नाही, हातावर हाताशी लोक आहे, सगळे लोक नाराज आहे. पक्षाला जर त्यांनी मतदान दिलं तर पक्षवाले फक्त मतदान घेत आहे आणि आपलं पोट हेच भरताय. हे गोरगरीब दुबळ्या लोकांना पाहत नाही. हे मी लोकांना सगळं विचारपूस केली आहे. पैठणमध्ये सगळे लोक नाराज आहे आणि फुलंब्री, पैठण, सिल्लोड या आपल्या संगमतामध्ये येणारे सगळेच लोक, जालन्याचे लोक अशा खासदारावर खूप नाराज आहे. म्हणून सर मी अपक्ष उमेदवार गेले दोन हजार एकोणीस मध्ये लढलेलं इलेक्शन मला पैठणमध्ये मला बावीस बावीसशे मतदान त्यांनी मला दिल- दिलं होतं. तेव्हापासून मी कामं केले. तर मी बावीसशे मुलींना दहा हजार वीस हजार रुपये असे लग्नासाठी मी त्यांना अनुदान दिलं आहे. आंधळे, लंगडे, पांगळे घरकुल हे योजना मी सुरू केली आहे. पाच वर्षापासून माझी योजना सुरू आहे. हे लोक आता खूप नाराज आहे खासदाराला. म्हणून मी आवाहन करतो पैठणच्या जनतेला की आज अपक्ष अपक्षाला तुम्ही आज निवडा. तुम्हाला अपक्ष तुम्हाला घरच्या सारखं राहील, तुमच्या सुखा दुखाला जो काम येईल आणि तुम्ही जे काही म्हणताल ते काम करायला मी सदैव तुमच्या पाठीशी राहणार आहे. एक बार तुम्ही मला अपक्ष म्हणून निवडा ना, मग बघा तुमचा विकास, पैठणचा विकास कसा होतो. हे पैठण म्हणजे एक देवस्थान, हे खूप मानलेलं एक पैठण आहे. पण या पैठणमध्ये काही सुविधा नसल्यामुळं लोक खूप नाराज आहे. म्हणून तरी आज मी जनतेला पैठणच्या विनंती करतो की त्यांनी मला बहुमताने विजय करावा आणि मला जादा जादा संख्येने मतदान टाकावा अशी मला त्यांची अपेक्षा आहे. मी घरोघर जाऊन त्यांचे तुटके फुटके घर मी स्वतः बांधून देईन, घरकुल योजना देईन त्यांना, त्यांना समाज कल्याण मी अनुदान देईन. जे काही त्यांच्या आडी अडचण राहते मी सदैव त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहे, असं मी पैठणच्या जनतेला आवाहन करतो.